जिंकलो रे राजे हो, आपण तुमच्या ताकदीवर. आज कळलं गरिबाची ताकद किती मोठी आहे, असे आनंदोद्गार मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी हजारो मराठा बांधवांच्या साक्षीने काढले. तेव्हा त्यांच्या जय जयकाराच्या प्रचंड घोषणा झाल्या. टाळ्यांचा अभूतपूर्व कडकडाट झाला. जरांगे यांनी गेल्या पाच दिवसांपासून सुरू केलेल्या उपोषणाला अखेर यश आलं आणि सरकारने त्यांच्या मागण्या मान्य करत जी आरही काढला. पाच दिवसांपासून मुंबईत ठाण मांडून बसलेल्या आणि राज्यभरात आरक्षण आंदोलनाकडे लक्ष असलेल्या मराठा बांधवांनी यानंतर विजयाचा गुलाल उधळला. जरांगे पाटील यांनीही सरकारने काढलेले जी आर मान्य करत आपले बेमुदत उपोषण मागे घेतले. मात्र आंदोलन मागे घेतल्यानंतर जरांगे पाटील युद्धात जिंकले आणि तहात हरले का, असा प्रश्न अनेकांना पडला आहे. ज्येष्ठ विधिज्ञ असीम सरोदे यांनी तर मी मनोजदादांच्या माणसांना मेसेज करेपर्यंत सगळं गुंडाळलं होतं अशी प्रतिक्रिया दिली आहे. इतकंच नाही तर राज्य सरकारची मंत्रिमंडळ उपसमिती जेव्हा सरकारची मसुदा घेऊन मनोज जरांगे पाटील यांच्याकडे आली होती तेव्हा नेमकं काय घडलं याची देखील सविस्तर माहिती असीम सरोदे यांनी दिली. सरोदे नेमकं काय म्हणाले पाहुयात.
मनोजदादा जरांगे यांच्यासोबत असलेल्या काही लोकांनी संपर्क केला होता आणि त्यांनी सांगितलं की त्यांच्यापर्यंत आम्ही हा संदेश पोहोचवतो, नेमकं काय असलं पाहिजे हे तुम्ही आम्हाला सांगा, म्हणजे त्या मी दिलेल्या चांगल्या सूचनांचा विचार केला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु तोपर्यंत राजकीय गडबड जी सुरू झाली आणि वेगवान पद्धतीने राजकारणी लोकांचा तिथे वावर सुरू झाला, त्याच्यामध्ये कदाचित आणखी जास्त वस्तुस्थितीजन्य असा विचार करण्यामध्ये वेळ मिळाला नाही आणि त्यामुळे हा जो जी आर काढण्यात आलेला आहे तो मनोजदादा जरांगेंनी घेतलेल्या कष्टाच्या प्रमाणामध्ये, त्यांनी सहन केलेल्या त्रासाच्या प्रमाणामध्ये अत्यंत कमी असं काहीतरी मिळालेलं आहे. आता या या जी आरची सुद्धा अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे यावरून बऱ्याच गोष्टी ठर ठरतील. त्यामुळे अंमलबजावणीमध्ये पारदर्शकता सरकारने दाखवली पाहिजे, तरच त्यांनी प्रामाणिकतेने या प्रश्नावर सोल्युशन काढण्याचा विचार केला असं आपण समजू शकतो. जर प्रवृत्ती आणि नियत साफ नसेल मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या आंदोलनाला उत्तर देताना, तर ते सुद्धा प्रक्रिया चुकीची वापरली तर दिसून येईल. त्यामुळे आपल्याला आता या या सगळ्या जी आरच्या संदर्भातली प्रक्रिया प्रशासकीय शासनाच्या पातळीवर कशी होते याच्यावरून त्याची स्पष्टता येईल की त्यांनी प्रामाणिकपणे काहीतरी मागण्या मान्य केल्या की आंदोलन गुंडाळण्यासाठी केवळ थातूर मातूर उपाययोजना म्हणून हे जी आर दिले. कदाचित फसवणूक झालेली आहे काही प्रमाणामध्ये, मान्यच करावं लागेल, कारण की जेवढ्या मागण्या होत्या, ज्या प्रभावीपणे त्या मागण्या पुढे करण्यात आल्या होत्या, त्या सगळ्या मागण्या काही मान्य झालेल्या नाही आहेत.
हैदराबाद गॅझेट हे सुरुवातीपासूनच मान्य झालेलं आहे आणि त्या संदर्भातल्या तरतुदींच्या संदर्भातला जी आर निघणं ही काही खूप मोठी मागणी मान्य झाल्याचं लक्षण नाही, कारण की कुणबी मराठा आणि मराठा कुणबी अशा नोंदी असलेल्या लोकांना ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यात यावं ही मागणी मान्य होत असताना हा जी आर निघालेला आहे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्याला अंशतः यश असं म्हणता येईल. आता त्याच्या संदर्भातली अंमलबजावणी कशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की पात्र कोण अपात्र कोण हे जर शासकीय लोक ठरवणार असतील तर ज्यांच्याकडे कागदपत्र नाही असा शेतमजूर, कष्टकरी माणूस, शेतात राबणारा आणि काम करून उपजीविका करणारा माणूस, जे कागदपत्र त्यांच्याजवळ नसतात बरेचदा, ते कागदपत्र कुठून आणणार आणि त्यांची पात्रता ते सिद्ध करू शकले नाही तर त्यांना आरक्षणाच्या ओबीसी प्रवर्गामध्ये समाविष्टच करून घेतलं जाणार नाही का, हे मुद्दे सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहेत.
दरम्यान उपोषण सोडल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राथमिक उपचारानंतर जरांगे पाटील यांनी पुन्हा आपली भूमिका मांडली. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील सगळे मराठे आरक्षणात जाणार म्हणजे जाणारच, यात तीळ मात्र शंका नाही. फक्त संयम आणि शांतता ठेवा. शांत डोक्याने विचार करा. एखाद्या विदूषक आणि अविचारी माणसावर विश्वास ठेवून कधीही संयम ढळू देऊ नका. काही लोक कधीच आपल्या बाजूने बोलले नाहीत. मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजून घ्या. मराठवाड्यातील एकही मराठा आरक्षणाशिवाय राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा. कुणाचं ऐकून तुमचं आणि माझं भलं होणार नाही. खूप टोळ्या उठणार आहेत. सरकारच्या बाजूने बोलून नकारात्मक पसरवायची, कुणालाही खुश करायची गरज नाही हे समजून घ्या, असं सांगत जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले. त्यामुळे जरांगे पाटलांच्या या आंदोलनातून मराठा समाजाचा खरंच फायदा झाला की पुन्हा एकदा मराठा समाजाला फसवलं गेलं हे आगामी काळात स्पष्ट होईल.